नमस्कार. इथे आपण कढईमध्ये कांदा टोमॅटो असे परतलेले आहेत. ही ते मच्छी आणलेली आहे. इथे हा मोहरी मासा आहे. परत आपण कढईकडे जाऊया. तर कढईमध्ये कांदा टोमॅटो बटाटा तेलामध्ये परतलेले आहेत. हे हिरवं वाटण म्हणजे आलं लसूण पेस्ट आहे. आलं लसूण मिरची कोथिंबीर याची पेस्ट आहे. कढीपत्ता देखील घातलेला आहे. आता थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल आपण बनवणार आहोत शिंपल्याचं एक शिप्पी कालवण. त्यासाठी आपण कढईमध्ये कांदा तेलामध्ये 3 ते 4 डाव तेल घातले, त्याच्यात कांदा टोमॅटो बटाटे कढीपत्ता घातला, आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि आपण आता ती व्यवस्थित परतवत आहोत. आता ह्याच्यामध्ये एक चमचा आपला मालवणी मसाला घातलेला आहे. मालवणी मसाला घालून झाल्यावर परतवले पुन्हा एकदा आणि बघ पाणी टाकलेलं आहे, कारण कढईला मसाला चिकटू नये, मसाला करपू नये यासाठी आपण हे पाणी आहे, हे शिंपल्यांचं उकडलेलं पाणी आहे. हे बघा आपण शिंपले स्वच्छ धुवून उकडवलेले आहेत. असे उकडवल्यावर ते ओपन होतात. आतला गर तरी बघा किती मोठे मोठे गर आहेत आतमध्ये, शिंपल्यांच्या आतमध्ये. हे ते फोडणीसाठी कांदा टोमॅटो कापून ठेवलेलाच होता. हे शिंपल्यांचं पाणीच आपण वापरणार आहोत. यासाठी आपण जे शिंपल्यांचं पाणी घेतलेलं आहे ते पाणी फेकून न देता आपण त्या शिंपल्यांसाठीच आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. तर आपण इथे आता कांदा टोमॅटो परतलेला आहे, लाल तिखट मालवणी मसाला घातलेला आहे आणि हे पुन्हा परतवत आहोत आपण. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण आत्ताच मीठ घातलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, शिंपल्या समुद्रातल्या असल्यामुळे त्या खारट असल्यामुळे आपण मीठसुद्धा जरा जपूनच घालायचं आहे. आता इथे आपण घातलेलं आहे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण. कांदा खोबरं भाजून घेतलं, वाटण त्याचं केलेलं आहे. ते वाटण आपण ह्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे. आणि या शेवग्याच्या शेंगा आहेत, शेवग्याच्या शेंगा, बटाटा आणि शिंपल्यांचं कालवण आहे हे. त्याच्यासाठी आपण हे शेवग्याच्या शेंगा सोलून ह्याच्यामध्ये सोलून कापून स्वच्छ धुवून घातलेले आहेत. आता हे बघा, हे जे पाणी आहे ना, हेच पाणी आपण थोडं थोडं वापरायचं आहे. हे म्हणजे आपण काय केलं, शिंपल्या आधी स्वच्छ धुतल्या, मग त्या उकडवल्या आणि मग त्याचं पाणी गाळून घेतलं, कारण पाण्यामध्ये सुद्धा थोडीफार वाळू असते ना, म्हणून पाणी गाळून घ्यायचं असतं. तर आपण ते पाणी शिंपल्यांचं ह्या रश्श्यासाठी वापरायचं आहे आणि थोडं थोडं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता शिंपल्या घातलेल्या आहेत. बघा शिंपल्या किती मोठ्या आहेत, आतमध्ये गरसुद्धा खूप मोठे आहेत. आपण जेव्हा हे सगळं मिश्रण एकत्र केलं, शेवग्याच्या शेंगा घातल्या, कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं आणि त्याच्यानंतर आपण ह्या शिंपल्या घातलेल्या आहेत. बटाटा आपण घातलेला तर आहेच माझ्या सुरुवातीला, तर त्याच्यामध्ये आपण शिंपल्या घातलेल्या आहेत. शिंपल्या बघा कशा छान मोठ्या मिळालेल्या आहेत. आता शिंपल्या घातल्यावर हे पाणी जे शिंपल्यांचं आहे, उकडलेलं शिंपल्यांचं पाणी, तेच आपण याच्यात वापरणार आहोत. हे गाळून घेतलेलं पाणी आहे, हेच पाणी आपण या रश्श्यासाठी वापरलेलं आहे. आपण शिंपल्यांचं पूर्ण गर काढलेलं नाही, तर आपण एक शिंपी ठेवलेली आहे. कसं हे एक शिंपी शिंपल्याचं कालवण, कोथिंबीर घातलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला हे कालवण. बघा किती छान छान मस्त चमचमीत असं हे कालवण होणार आहे. आता त्याचे कोकमाची 5-6 सालं टाकलेली आहेत. छान आपलं कोकणातलं कोकम आहे, त्याची 5-6 सालं टाकलेली आहेत. आता हळूहळू बघा उकळी आलेली आहे या रश्श्याला. आता हळूहळू कड यायला लागले, उकळी फुटू लागलेली आहे. बघू शकता तुम्ही बारीक बारीक उकळी फुटायला लागलेली आहे. आणि अशीच ही उकळी फुटणार आणि छान वरती तवंगसुद्धा आपल्याला दिसत आहे. ही बघा किती छान मस्त कड आलेला आहे रश्श्याला, खदखदून असा कड आलेला आहे. याच्यामध्ये आपण कांदे, टोमॅटो टाकलेले, बटाटे टाकलेले आहे, शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. आपला रस्सा हा तयार झालेला आहे. हा बघा, हा आहे आपल्या शिंपल्यांचा एक शिपी रस्सा कालवण, shimplyanche kalvan, शेवग्याच्या शेंगा घातलेल्या, शेवग्याच्या शेंगा बटाटे घालून केलेलं हे शिंपल्यांचं एक शिपी कालवण तयार झालेलं आहे. आणि आता मी एका बाऊलमध्ये हे सर्व करत आहे. बघू शकता तुम्ही, शिंपल्या तर आपल्या उकडलेल्याच होत्या. बटाटा शिजला की झालं कालवण, आपलं कालवण तयार झालं. शेवग्याच्या शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत छानपैकी. आणि आता मी एका डिशमध्ये हे सर्व करत आहे.
तर आजची ही मस्त सोपी अशी शिंपल्यांची रेसिपी, शिंपल्यांच्या कालवणाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वरून मी त्याचं कालवण घालत आहे. बघा किती छान दिसतं, मस्त दिसतंय. छान शेवग्याच्या शेंगा आहे, त्याच्यामध्ये बटाटा आहे. एकदम असं त्या शिंपल्यांचंच पाणी घातल्यामुळे छान त्याला चव आलेली आहे. आपण वेगळं असं पाणी घातलेलं नाही, तर जे उकडवलेलं शिंपल्यांचं पाणी होतं ते उकडलेलं पाणीच गाळून घातलेलं आहे. हे आपलं आहे शिंपल्यांचं रस्सा, शिंपल्यांचं कालवण. बघा किती छान चमचमीत दिसतंय. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.